नमस्कार. अर्णवच्या कंपनीमध्ये लावण्या अशा पद्धतीने वावरत असते की जणू ती त्या कंपनीची 60 ते 70% मालकीण आहे. स्वतःला अर्णवपेक्षा खूपच मोठं समजत असते ती आणि ईश्वरीला तर ती पायदळी तुडवण्याचा विचार करत असते. ईश्वरीला नीचा दाखवण्यासाठी लावण्याने आता अर्णवबरोबर साथ राहून अशी चाल खेळलेली असते की अर्णवलाही कळलेलं नसतं की लावण्या त्याच्या जवळजवळ काय येते. आता अर्णवचा काही कारणास्तव आवाज गेला आहे, बसला आहे, त्यामुळे त्याला प्रॉपर बोलता येत नाही. या गोष्टीचा फायदा घेऊन लावण्या आता ईश्वरीला अर्णवपासून लांब करण्याचा प्रयत्न करते. पण ईश्वरीही शेवटी अर्णवला लांब न करता त्याचा आवाज बनून त्याला प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करत असते आणि हे अर्णवलासुद्धा आवडत असतं. अर्णव स्वतःशी बोलत असतो, एक वेळ माझा आवाज गेला हे खूप प्रॉब्लेमदायक आहे, पण ईश्वरी माझा आवाज बनली आहे ते तर खूपच छान आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता लावण्याने अर्णवच्याच कंपनीमध्ये एका प्रेझेंटेशनच्या वेळेला अशी काहीतरी गडबड केलेली असते ज्यामुळे अर्णवचं ते भलं मोठं टेंडर समोरच्या पार्टीने कॅन्सल केलेलं असतं. त्यामुळे अर्णवच्या कंपनीला खूप मोठं नुकसान सहन करावं लागलेलं असतं. अशातच आता अर्णव खूपच डिस्टर्ब असतो. अर्णवला नेमकं सुचत नसतं की आता काय करावं. अशातच आपण पाहतोय अर्णव आता थेट लावण्याला म्हणत असतो, यापुढे तू या कंपनीमध्ये नाही आलीस तरी चालेल. त्यावर लावण्या म्हणत असते, ए यार, असं बोलून तू मला दुखावतोयस. तू विसरतोयस का कधीपासून आहे मी तुझ्याबरोबर, तुझी सावली बनून राहते मी. त्यावर आता अर्णव लावण्याला पुढचं काही बोलत नाही आणि अशातच आता वाया वाया बातमी ईश्वरीपर्यंत पोहोचते की अर्णवच्या कंपनीला मिळणारं खूप मोठं टेंडर लावण्यामुळे कॅन्सल झालं आहे आणि ते जवळजवळ खूप मोठं नुकसान झालं आहे. आता याचंच टेन्शन अर्णव सरांनी घेतलं आहे. त्यामुळे ईश्वरी आता कंपनीमध्ये आलेली असते. तिथे लावण्या स्टाफबरोबर खूपच वेडवाकडं वागत असते आणि अशातच आता लावण्याला रंगेहात पकडत ईश्वरी म्हणत असते, काय गं ए, काय चाललंय काय तुझं? अशा पद्धतीने वागून तुला काय सिद्ध करायचं आहे? त्यावर मात्र लावण्य म्हणत असते, एक गोष्ट लक्षात ठेव, या कंपनीमध्ये AR नंतर माझीच चालते. त्यावर ईश्वरी म्हणत असते, तुझी चालते हे तू स्वतःहून ठरवलेस का? आणि मी तुला याआधी सक्त ताकीद दिली होती, आठवते?
5 चुका कधीही करू नकोस आणि तू त्या 5ही चुका केल्यास आणि यापुढे मी तुला शेवटची ताकीद देते, तुझ्यात जर हिंमत असेल तर तू 6वी चूक करून दाखवच. आता सगळ्या ऑफिस स्टाफसमोर ईश्वरीने लावण्याचा हात धरत मागे पिरगळत जोरात तिला त्रास देण्याचा प्रयत्न केलेला असतो. अशातच आता ईश्वरीला शेवटी लावण्या असं म्हणत असते, माझा हात सोड. ईश्वरी म्हणत असते, तुझा हात सोडायला मी काय वेडी आहे का? तू इथे माझ्या नवऱ्याचं खूप मोठं नुकसान करायचं आणि मी तुला सहजासहजी सोडून द्यायचं का? त्यावर मात्र आता लावण्या थेट बिवळत असते, पण ईश्वरीने सक्त ताकीद देत असं म्हटलेलं असतं, यापुढे जर तू अशी झकमारी करायचा प्रयत्न केलास तर एक गोष्ट लक्षात ठेव, खूप भारी पडणार आहे तुला. आता मात्र हे सगळं ऐकल्यावर लावण्याला स्टाफसमोर खूपच ऑफवर्ड फील होत असतं. लावण्या म्हणत असते, ईश्वरी हे बरोबर नाही करत आहेस तू. चार चौघामध्ये अशा प्रकारे तू माझा अपमान करून मला खूपच दुखावत आहेस तू. त्यावर ईश्वरी म्हणत असते, जर हे सगळं तुला खूपच चुकीचं वाटतंय तर माझ्या नवऱ्याचं एवढं मोठं नुकसान करताना तुला काहीच कसं वाटलं नाही? त्यावर मात्र आता लावण्याची बोलती बंद झालेली असते. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळानंतर अर्णव डॉक्टरांनी दिलेल्या त्या औषधाने पाण्यात टाकून गुळण्या करत असतो आणि शेवटी त्याचा आवाज हा बराचसा सुधारतो आणि मग तो आता थेट स्वतःशी बोलत असतो, आता तर मला मिस इंदोरला लगेचच कॉल करून सांगायला हवं की माझा आवाज आलाय. आणि अशातच आता अर्णव ईश्वरीला कॉल करण्यासाठी खिशातून मोबाईल काढतो आणि त्याच वेळेला तो स्वतःशी बोलत असतो, अरे बापरे, मी जर मिस इंदोरला सांगितलं की माझा आवाज परत आलाय तर ती आत्तापर्यंत जो माझा आवाज बनून राहिली होती तो ती राहणार नाही आणि त्यात तर मला जास्तच मजा येत होती. नाही सांगत तिला, त्यापेक्षा ती माझा आवाज बनून राहू दे, जास्तच बरं वाटतं. इकडे आपण पाहतो आता ईश्वरीला असंच वाटत असतं की अजूनही अर्णव सरांचा आवाज हा बसलेलाच आहे. त्यामुळे ईश्वरी प्रत्येक वेळी अर्णवशी त्याचा आवाज बनून राहत असते. आणि अशातच आता शेवटी ईश्वरी फ्रेश व्हायला गेलेली असताना अर्णवला एक फोन येतो आणि तो फोन त्याच्या जवळजवळ वरच्या पार्टीचा असतो. तो फोन रिसीव्ह करणं खूपच गरजेचं असतो. आणि अशातच अर्णव म्हणत असतो, आता तर मला फोन रिसीव्ह केलाच पाहिजे.
लगेचच आता अर्णवने तो फोन रिसीव्ह केल्यावर समोरची पार्टी जे काही बोलत असते ते सगळं अर्णव सगळं नीट ऐकून घेत असतो आणि नंतर अर्णव म्हणत असतो, ठीक आहे, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं काही होईल. आणि मग अर्णव फोन ठेवतो. आणि तेवढ्यात अर्णव मागे वळतो तर मागे ईश्वरी उभी असते. ईश्वरीला पाहून अर्णव एकदम शॉक होतो. तो मनातल्या मनात बोलत असतो, अरे बापरे, जी गोष्ट मी लपवायला पाहिजे होती तीच ईश्वरीसमोर उघड झाली आहे. आणि ईश्वरीने आता बायकोचा तोरा दाखवत जी काही पोज घेतलेली असते ती पाहून अर्णव हादरतो. आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, सर काय चाललंय तुमचं हे? म्हणजे तुमचा आवाज परत आलाय तरीही तुम्ही माझ्याबरोबर एक वेगळाच खेळ खेळताय का? त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर असं काही नाही आहे, आता जस्ट आला. त्यावर आता ईश्वरी म्हणत असते, मला माहिती आहे आता जस्ट आलेला नाही आहे, तर हा बहुतेक कालच आला असेल, तुम्ही मला फसवलात ना कालपासून. त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर खरं सांगू का, तू माझा आवाज बनून राहिलीस ना का मला खूप बरं वाटतं. जवळजवळ माझा आवाज बनून राहताना तू ज्या प्रकारे माझे इशारे समजतेस ते एकदम इनोसंट वाटतं. त्यामुळे माझी अशी इच्छा आहे की आत्ता नको पण कधी कधी माझा आवाज बन. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर तुम्ही पण ना काही बोलता, चला लवकर, आत्ता लवकरात लवकर आपल्याला तयार होऊन जावं लागणार आहे. त्यावर अर्णव म्हणतो, कुणीकडे? त्यावर ईश्वरी म्हणत असते, असं काय करताय सर, गेलेलं टेंडर आपल्याला परत मिळवायचंच आहे ना. त्यावर अर्णव म्हणत असतो, ते कसं काय? त्यावर ईश्वरी म्हणत असते, अहो ते शक्य आहे, त्यासाठी मी तुम्हाला सांगते ते करा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच ईश्वरी जे सांगते त्याने अर्णवला त्याचं टेंडर परत मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.